हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? बरेच असाल ना? बरेच राहा. नागपंचमीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि श्री स्वामी समर्थ. आता माझे पूर्ण कामं आटपून गेलेले आहे. आता करते मी आंघोळ आणि पूजा वगैरे करायची आहे. आज नागपंचमी असल्यामुळे सगळ्यांना घाईच असते. तर चला, भेटते तुम्हाला मग नंतर. तर झाली माझी आंघोळ आणि करत आहे पूजा. आणि पूजेचं कसं पूर्ण सणवार असला तर आपण साफसूफ हे ते करूनच घेतो. तसं माझं गुरुवारी तर पूर्ण करूनच घेते म्हणा मी, पण मी म्हटलं आता नागपंचमी आहे तर पुन्हा करून घ्या. आणि देव वगैरे मी घासलेच नव्हते, कारण देव मी पहिला श्रावण सोमवार होता तेव्हाच घासून घेतलेले होते. तर त्याच्यामुळं आणि देव मी दह्याने आणि दुधानेच धुते, कारण तेच चांगलं असतं देवासाठी. दह्या दुधाने धुतलं धुतलं पाहिजे. आणि भैया पावडर कोणी पितांबरी हे आणि मी कधीच घासत नाही आणि निंबू वगैरे काही लावतच नाही, मी दह्या दुधानेच धुते. आणि कसं स्वयंपाकालाही वेळ, म्हणजे सकाळी स्वयंपाक नव्हता म्हणून मला थोडा जास्तच वेळ मिळाला. कारण सकाळी मी हेच करून दिलं होतं नाश्ता वगैरे, त्याच्यामुळं, कारण तावा वगैरे आमच्याकडे मांडत नाही आणि म्हणून कढई मांडून मग उपमाच करून दिला. तर त्याच्यामुळे जास्तच वेळ भेटला. तर मी म्हटलं चला आता देवाचंच थोडंसं करून घ्यावं अजून. आणि हा आहे कृष्ण. मला हा कृष्ण एवढा आवडते, मस्त छान मोठा कृष्ण घेतलेला आहे मी आणि मला त्या त्या तो खूपच आवडते. झाले माझे कपडे वगैरे वाळून. पूजा झाल्यावर मी कपडे धुवून घेतले. आणि आता करंजा वगैरे आमच्याकडे फुलोरा असते, नागपंचमीला फुलोरा बनवतात, म्हणून मी आता करंजा आणि पात्या करतात. तर त्या करंजा, पात्या आणि वडे हे फुलोऱ्याला लावतात. कारण आता हे आम्ही म्हणजे आताच घरी बनवत आहे नागपंचमी, नाही तर आम्ही जास्तीत जास्त आमची नागपंचमी चौऱ्यागडावरच असते. चौऱ्यागडावर पहिले आम्ही खूप नागद्वारला वगैरे जात होतो. तर आम्ही नागपंचमीच्या दिवशी चौऱ्यागडावरच राहत होतो आणि तिथेच आमचा फुलोरा वगैरे आणि कढई हे करायचो आम्ही पहिले. पण आता पहिले कसे लहान मुलं होते त्याच्यामुळं आम्ही जात होतो. आता मुलं मोठे झाले त्याच्यामुळं आम्हाला जायला काही मिळत नाही, कारण मुलं वगैरे गेले आहे आपापल्या कामी. तर मग आता करंज्या वगैरे बनवून घेते आणि करंज्या बनवल्यानंतर करते स्वयंपाक. तर झालं माझ्या पूर्ण करंज्या भरून आणि मला जास्त भरायच्याच नव्हत्या, कारण आमच्याकडे ते ओलवल्या गव्हाची पिट्टी जे राहते त्याच्या करंज्या जास्त आवडतच नाही कोणाला. तिळाच्या वगैरे ह्याच आवडते, पण कसं तिळाच्या वगैरे श्रावण महिन्यात खात नाही, म्हणून मी काही बनवल्या नव्हता. आणि त्याच्यानंतर मग मी तळल्यावर पूर्ण स्वयंपाक वगैरे करायचा होता. तर कसं आहे, आजच्या दिवशी म्हणजे भात आणि पोळ्या असं आम्ही बनवतच नाही, कारण बहुतेक नागद्वारला गेले ते वगैरे भात खात नाही. कोणी कोणी पूजा वगैरे झाल्यावर भात करतात, पण आमच्याकडे भात त्या दिवशी बिलकुलच खात नाही आणि देवाला अक्षत वगैरे वाहत नाही, कारण तांदूळाची, कारण मग ते तांदूळ म्हणजे ते सापांचे दात राहते म्हणते, म्हणून ते खातच नाही तांदूळ, म्हणजे त्या दिवशी करतच नाही. पुऱ्या वगैरे हे तेच करते. तर आता मी करंज्या वगैरे तळून घेते, तळून करंज्या आणि 5 पात्या. तर आम्ही पहिले चौऱ्यागडावरच कढई करायचो आणि तिथेच कढई फुलोरा हे ते लावायचं, मिळून ग्रुपमध्ये जायचो आम्ही. तेव्हा आमचे मुलं लहान लहानच होते, पण आता मुलं कसे मोठे झाले त्याच्यामुळं आपापल्या कामी गेलेले आहे, त्याच्यामुळं दोघंच आम्ही आता <laughs> जात नाही. आणि आता कसं वयानुसार म्हणजे लठ्ठपण हे ते असल्यामुळं ते चालणंही होत नाही. नाही तर आम्ही पूर्ण 8 दिवसाचं नागद्वार म्हणजे पायदळचं केलेलं आहे. आणि कोण कोण नागद्वारला केलं आहे तर नक्की कमेंट करून सांगा. तर आता माझ्या झाल्या करंज्या पूर्ण तळून बघा, आणि जास्त केल्याच नव्हत्या मी, 10 भरल्या होत्या फक्त, कारण की 5 फुलोऱ्याला 5 म्हटलं असो अशाच, आणि फुलोऱ्याच्याही पण आपण दुसऱ्या दिवशी खातोच. तर माझे केस पूर्ण तुम्हाला असे करली करलीसारखे सामोरून दिसत असेल, तर आमच्याकडे वेणीसुद्धा त्या दिवशी घालत नाही, म्हणजे केसाला कंगवा लावतच नाही त्या दिवशी, म्हणून मी वेणी नाही घातली, असेच हाताने बांधून घेतलेले आहे. आता स्वयंपाक वगैरे करून घेते. मी म्हटलं आता करंज्या वगैरे झाल्या की लगेच स्वयंपाक मांडून द्या. आणि तसं काही स्वयंपाकाचं टेन्शन नव्हतं मला, कारण की संध्या 6 वाजेपर्यंत कधीही झालं तरी चालत होतं, कारण आमच्याकडे पूजा संध्याकाळीच करतात, सकाळी वगैरे पूजा होतच नाही. मी फक्त पूजा करताना लाह्या फुटाणे वगैरे हे ते इकडे तिकडे टाकावं म्हणते, तर ते टाकून दिलं होतं मी. आणि नंतर केला मग स्वयंपाक. आणि पहिले पहिले म्हणून नागपंचमीला पहिले सातूचं पीठच करायचे, कारण की पोळ्या भात हे चालतच नाही त्याच्यामुळं. आणि आता कसं सातूचं पीठ हे ते करायला त्रास तेच आणि एवढं काही कोणी खातही नव्हतं. पहिले कसं खात होतं, कोणत्या कोणत्या भागात निव्वळ सातूचं पीठ दीड दीड दोन दोन पायल्याचं सातूचं पीठ करून खातात. आणि आजकालच्या मुलांना ते तर पाहिजेच नाही, त्यांना पाहिजे समोसे, कचोरी. तेवढाच चान्स पाहते की मम्मी स्वयंपाक नाही जर केला आज तर मी कधी बाहेरचा नाश्ता करतो. मुलांचं असंच असते. तुमच्याकडे असते का असं? सांगा कमेंट करून. आणि हो, तुम्ही म्हणत असाल पूजा करताना पाटावर बसते, उंच पाटावर, तर मला खाली बसताच नाही येत बिलकुल, म्हणून मी उंच पाटावरच बसते. कारण खाली ऑपरेशनमुळं मला बिलकुलच खाली नाही बसता येत त्याच्यामुळे. नाहीतर तुम्ही मला पूजा करताना पण ही बाई उंच बसते, नाहीतर मला आवडत नाही असं उंच बसायला. असं मांडी घालून बसलं तरच कसं पूजा केलेली छान वाटते, आहे की नाही. तर 6 वाजले होते आणि माझा स्वयंपाक वगैरे आवरून गेला होता. तर मग कसं चायची तलब असते, तर मग चाय केला मी. या तुम्ही चाय घ्यायला. तर झाली आमची संध्याकाळची 6च्या नंतरच पूजा केली आम्ही. तर अशी अशी पूजा करतात आमच्याकडे. अशी कढई वगैरे ठेवून खाली त्याच्यात दिवा वगैरे लावून आणि फुलोरा वगैरे असं लावतात. आता बाकी इकडे फुलोरा वगैरे लावता येत नव्हता, तर मग आम्ही असंच देवाच्या समोर मंदिरासमोर बांधला आणि फुलोरा लावला. आता जेवण करून घेते, या तुम्ही पण जेवण करायला. आणि सगळे संध्याकाळी कसे आम्ही सगळे मिळूनच जेवण करतो, सकाळची वेळ नाही मिळत सगळे मिळून जेवण करायला, तर संध्याकाळी मिळून जाते. तर माझे मिस्टर बघा कसे बसलेले आहे, त्यांना मोबाईलमध्ये व्हिडिओमध्ये येण्याचं आवडत नाही. हा होता माझा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओची एंड मी दुसऱ्या दिवशी करत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.